नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता गणपती बाप्पा येऊन गेले आणि घरातले गणपती गेले की लगबग सुरू होते ते म्हणजे बाहेरचे देखावे आणि डेकोरेशन बघण्याची. आणि अशा वेळी आपल्याला पटकन घरातला स्वयंपाक करावासा वाटतो किंवा फार काहीतरी कमी खायचं असतं. अशा वेळी ना चपाती भाजी करण्यापेक्षा ही मस्त एकच भन्नाट रेसिपी करू शकता. ह्याला बरेच जण वन पॉट मील असंही म्हणतात. चला तर मग सुरुवात करूयात. तर एक वाटी इथं बघा मी तांदूळ घेतलेत आणि हे तांदूळ तुम्ही बासमती किंवा कोणतेही घेऊ शकता. तर मला थोडा मोकळा भात आवडतो म्हणून मी मोठे तांदूळ घेतलेत, तर ते हे एक वाटी घेतले. आता हे तांदूळ आपण दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ असे धुवून घेतोय. तांदळावरती काय होतं, बऱ्याच प्रकारची औषधं किंवा केमिकल्स असतात, त्यामुळे तांदूळ धुताना नेहमी चोळून धुवायचा, म्हणजे भात जो आहे तो अगदी पांढरा शुभ्र व्हायला मदत होते. तांदूळ बघा आता आपले दोन वेळा स्वच्छ धुवून झाले. तांदळाच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालायचं आणि साधारणपणे हे तांदूळ आपण अर्धा तास असे साईडला ठेवून हे चांगले भिजवून घ्यायचे. तांदूळ चांगले भिजले की आपला जो भात आहे तो पण अगदी छान मोकळा आणि मऊसूत होतो. कुकर ठेवला आणि कुकरमध्ये आता आपण एक दोन ते तीन चमचे तेल घालतोय. तर इथं आपण खडे मसाले घेतलेत. ह्यामध्ये मी एक चमचा जिरे घेतलेत, एक स्टारफूल घेतलेत, तीन ते चार लवंगा, दोन ते तीन पानं तमालपत्रीची आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तर एवढा खडे मसाला आपल्या ह्या रेसिपीसाठी अगदी भरपूर आहे. तर तेल चांगलं गरम झालंय, त्यामध्ये आता आपण संपूर्ण खडे मसाला घालतो. आता खडे मसाला बघा अगदी गॅस मध्यम ठेवून चांगला असा परतवून घ्यायचा. खडे मसाला तेलावरती चांगला असा परतला गेलेला आहे. त्यामध्ये आता आपण दोन हिरव्या मिरच्या घालतोय आणि ह्या पण सगळ्या परतवून घेऊया. मिरची बघा चांगली परतली गेली. आता ह्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला तर तो घातलाय. आपण सगळा टाकायचा आणि हा परतवून घेऊया. कांदा बघा सगळा छान असा थोडासा गुलाबीवरती परतला गेला की एक चमचा इथं मी आलं लसूणची पेस्ट वापरली तर ती घालतोय, ती पण परतायची. आता कांदा आणि आलं लसूण पण सगळं चांगलं परतलं गेले. आलं लसूणचा जो काही कच्चेपणा आहे तो पूर्ण निघून गेलाय. आता त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. तर टोमॅटो बघा एक मध्यम आकाराचा घेतला, थोडा मोठ्या आकारात चिरून घेतला आणि तो घालतोय. आता बऱ्याच जणांना टोमॅटोची पेस्ट वगैरे पण चालतील का असं विचारतील, तर मला टोमॅटो पेस्ट करण्यापेक्षा टोमॅटो असे अख्खे आवडतात म्हणून मी घातले. तुम्हाला जर पेस्ट हवी असेल तुम्ही पेस्ट पण घालू शकता.
हे पण आता दोन मिनिटं परतून घेऊ. तर कांदा टोमॅटो पण बघा सगळं चांगलं परतलं गेलंय. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालतोय. तर सुरुवातीला ह्याच्यामध्ये बघा मी पाव चमचा इतकी हळद पावडर, एक चमचा धने पावडर वापरते आणि एक चमचा गोडे मसाला किंवा गरम मसाला किंवा मग तुमच्याकडे किचन किंग मसाला तो घालू शकता. तर एक चमचा हा घातला. हे सगळं पुन्हा परतवून घेऊया. आता मसाले पण बघा सगळे चांगले परतले गेलेले आहेत. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये एक वाटी इतका पावटा घालतोय. तर ह्याला बरेच ठिकाणी पावटा म्हणतात, आमच्या इकडे म्हणजे कोल्हापूरच्या भागामध्ये ह्याला वरणा म्हणतात. तुमच्या भागामध्ये ह्याला काय म्हणतात तर हे पण मला कमेंट करून सांगा. आता हे काय करूयात, परतवून घेऊयात. तर दोन ते तीन मिनिटं बघा आपण वरणा ह्या सगळ्या मसाल्यासोबत चांगला परतवून घेतला आणि हा सगळा बघा मसाल्यांसोबत छान असा कोट पण झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ घालूयात. तांदूळ बघा छान असा भिजला पण गेलाय आणि ह्यातलं पाणी जे आहे ते मी काढून घेतलं आणि संपूर्ण तांदूळ आता आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. आणि तर जेव्हा तांदूळ घालतो ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे जास्त त्याला मिक्स करायचं नाही, कारण तांदूळ काय होतो भिजल्यामुळे तुटतो. अगदी असं अलगद हाताने हा चांगला मिक्स करायचा. तर सगळा मसाला बघा आता त्याच्यासोबत अगदी छान असा कोट झालेला आहे. मस्त भरपूर सरबरीत असे आपले हे पावटे झालेले आहेत. पावटा कमी असेल ना तर तेवढी मजा येत नाही, कारण पावट्याची चव खूप छान लागते, म्हणून मी थोडं जास्त पावटा घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये दोन वाटी इतकं गरम पाणी घालायचं. तर एक वाटी तांदूळ, एक वाटी पावटा. आता ह्यासाठी मी दोन वाटी पाणी घेतले, कारण का आणि पाणी गरम घेतले, त्यामुळे काय होतं भात पटकन शिजतो आणि पावटा पण अगदी छान असा मऊसूत होतो. हे सगळं छान असं मिसळून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात. हे छान असं ढवळून घेऊयात. तूप जर घातलं की तुपामुळे काय होतं की आपला जो भात आहे तो अगदी छान असा मऊसूत होतो, त्यामुळे मी एक चमचा तूप वापरलंय. आता हे पुन्हा सगळं चांगलं असं ढवळून घ्यायचं.
आता मध्यम गॅसवरती आपण दोन शिट्ट्या काढून घेतोय. दोन शिट्ट्यामध्ये ना हा भात आणि पावटा अगदी मस्त शिजतो आणि ह्याला कोणत्याही भाजीची किंवा कशाची आमटीची गरज नाही. कुकर बघा छान थंड झालाय, दोन शिट्ट्या पण झाल्या. झाकण काढून चेक करूया. भात बघा अगदी छान असा मोकळा आणि भरपूर पावटा असलेला छान असा मस्त कुकर काढल्या काढल्या तो अगदी छान असा मस्त सुटा पण तयार झाला. आता फक्त वरून आपण थोडी कोथिंबीर टाकूया. ओलं खोबऱ्याचा चव असेल ना तो पण घाला, मस्त लागेल याच्यावरती. मस्त गरमागरम भात खायचा आणि छान असं डेकोरेशन बघायला बाहेर जायचं. असं हे वन पॉट मील म्हणजेच आपला हा पावटा भात तयार झाला. तर आजची तुम्हाला ही वन पॉट मील रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कोणत्याही क्षणी जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशा छान आणि सोप्या व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.